सोलापूर शहर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणाची पाणी पातळी वजा 53 टक्क्यांवर आली. त्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यास पाणी पुरवठा करण्यासाठी सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील बॅकवॉटरचे तिबार पंपिंगच्या साहाय्याने पाणी उपसा सुरू असल्याचे दिसून आले. उजनी धरणात वजा पाणीसाठा असल्याने पाण्याचा तळ गाठला आहे. उजनी धरणातील शिल्लक पाणी उपसा करण्यासाठी प्रशासनाने शक्तिशाली विद्युत मोटर आणि पंप लावले आहेत. याच पंपाच्या माध्यमातून पाणी ओढण्याचे काम सुरू आहे. दरम्यान उजनी धरण पाणलोट क्षेत्रात जॅकवेलचे देखील कार्य युद्ध पातळीवर सुरू असल्याचे दिसून आले. तसेच धरणातील गाळ जेसीबी आणि हायवाच्या माध्यमातून काढण्याचे काम पूर्ण केले जात आहे. त्याच पद्धतीने उजनीच्या दुहेरी जलवाहिनीद्वारे आलेले पाणी मोहोळ तालुक्यातील वरवडे गावानजीक गुरुत्वाकर्षण पद्धतीने उजनीचे पाणी पाईपलाईनच्या सहाय्याने वळवून घेण्यासाठी नवीन 170 दशलक्ष लिटर क्षमतेचे नवीन पंप हाऊसची निर्मिती करण्यात येत आहे. त्यामुळे शहरास नैसर्गिकरित्या पाणी पुरवठा होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान याबाबत प्रोजेक्ट मॅनेजर यांनी अधिक माहिती देताना सोलापूर शहराला गुरुत्वाकर्षण पद्धतीने पाणी पुरवठा योजना राबवण्यात आल्याचे सांगण्यात आले. यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. याप्रसंगी महापालिकेत सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, उपअभियंता सिद्धेश्वर उत्सुर्गे, उपअभियंता तपन डंके, सह अभियंता संतोष यलगुलवार, विजय नलावडे, हरीश MS, Satish Ekbote, Nitin Ambigar, Shrishail Babanagare, Ajinkya Vipat, Umar Bagwan आदी उपस्थित होते.
माझं नाव संतोष येलगुलवार, सहाय्यक अभियंता यांत्रिकी. साठी गुजरातचे ॲक्वा पंप म्हणून जी कंपनी आहे, त्यांनी आपल्याला खूप पैशाशी करून तातडीने आपल्याला 190 आणि 135 HPचे पंप उपलब्ध करून दिलेले आहे व 190 HPचं 1800 metre cube per hour discharge आहे व 135 HPचं 1600 metre cube per hour discharge आहे. आता एक पंप 190चा बसलेला आहे. दुसरा जो 135चा आहे तो 3 ते 4 दिवसात इथे बसेल.
तर साधारण किती पंप आहे? हे उपसा कुठं होतो? तिकडे पाणी पडतो, हे उपसा
आता जाऊन आपल्या पंपाच्या अप्रोच चॅनलमध्ये आपण इथून पाईपलाईनने घेऊन जाऊन तिथे टाकतो.
म्हणजे नेमकं कुठं टाकतो?
आपण पंप हाऊसच्या जवळ जे इंटेक वेलचे खाली जाळी आहे, ते त्या जाळीला पाणी जाण्यासाठी अप्रोच चॅनल केलेलं आहे. त्या अप्रोच चॅनलमध्ये आपण पाणी घालून पंपापर्यंत पाणी घेऊन जातो.
सोलापूर शहरासाठी उजनी येथून पंपिंग करून आपण पाणी पुरवठा करून घेतो. तर ही 80 MLDची पाईपलाईन आहे. ज्यावेळेस धरण व्यवस्थित भरलेलं असतं, ते समोर जे पंप हाऊस आहे, त्या पंप हाऊसला पाणी येतं आणि तिथं पंप करून आपण पाणी पुरवठा करत असतो. ज्यावेळेस धरण वजा 35% येतं त्यावेळेस आपल्याला हे दुबार पंपिंग करावं लागतं. हे जे पंप दिसायला आपल्याला बाजूला, हे दुबार पंपिंग करतो. इथं सेंट्रिफ्युगल पंप वर आहेत, त्याच्या खाली पाणी उपसा करतो. त्याच्यानंतर वजा 52% गेल्यानंतर तिबार पंपिंग. तिबार पंपिंग मध्ये हे आपण पेंटून बनवलेलं आहे. याच्यामध्ये पंप असं 190 HPचा एक पंप बसवलेला आहे आणि हे समर्सिबल 15 HPचे 7 पंप, 10 HPचे 10 पंप आणि 190चा एक. या पंपांना आपल्या पंपाला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी घेतो आणि ते पाणी इकडे येऊन तिथं कॉफर डॅम टाकलेला आहे. कॉफर डॅमला अडवून हे पाणी आपल्या शहराकडे घेतो आपण. इथं 80 MLD उपसा करतो, पुढे 80 MLD. इथे एका दुसऱ्या पंपाला जरी अडचण आली तर पुढे पंपाचं पाणी कमी होतं आणि त्यामुळे गावामध्ये पाण्याची तक्रार आहे.
पाणी
इतका मोठा जलसाठा दिसत असताना सुद्धा सोलापूरला अजून पाण्याची कमतरता का जाणवते? काय नेमकं सांग?
कमतरता असं हे आपण शहरापासून 100 किलोमीटर आहे, इथनं पाणी उचलून तिथं न्यायचं आहे आणि नदीवाटे सोडलेलं पाणी ते आहे, आपण इथून उपसा करून ते पाणी तिथे देतो, त्याच्यामुळे थोडंफार अडचण.
जवळपास या HPच्या पंप ज्या वापरलेल्या आहेत त्या वापरामध्ये विद्युत काही खंडित होतो किंवा त्याचा परिणाम होतो किंवा म्हणजे सलगपणे आपल्याला मिळते का, ते व्यवस्था होते?
नाही, विद्युत पुरवठ्याचं काही अडचण नाही आहे, पण याच्यामध्ये वादळ वारा सुटल्यानंतर डिस्टर्बन्स जास्त यायला आहे आणि आता हे खालीपर्यंत गेलेलं आहे आपण, तर खाली गेलं तर सगळे समोर बघितलं तर शंप शिंपले आहेत आणि ते सगळं खेचून या पंपाला प्रत्येक वेळेस अडचण येते. परत पंप बंद कर आणि रात्रीच्या वेळेस जर झालं तर काढून पंप खोलून ते आतलं सगळ्या बोटाने काढून पॅक करून मग परत पाणी पुरवठा करावं. हे अडचण.
हे सगळं करण्यासाठी किती कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आली?
इथं जवळपास एक 15 लोकांची टीम ठेवलेली आहे कॉन्ट्रॅक्ट, 24 तास सगळं काम हेच.
24 तास ते त्यांच्याकडे हेच काम. बरं, आपण ज्या पद्धतीने म्हणतो ह्याच पद्धतीने जॅकवेलच्या संदर्भातलं काय पोझिशन आहे आणि ते सध्या ते काम कसं आहे?
दुहेरी जलवाहिनीच्या अंतर्गत असते.
हे झालं नवीन जुन्या लाईनचं. त्याच्या बाजूला आपण नवीन जे दुहेरीचं काम चालू आहे ते पलीकडचा जे पंप हाऊस आहे तो दुहेरीचा, त्याची लेवल मात्र आपण ही खालतीला दुबार तिबार करावं लागणार. जोपर्यंत डॅम रिकामा होईल तोपर्यंत पाणी घ्यायची व्यवस्था तिथं केलेली आहे 478 याच्याप्रमाणे. तर हे आणि नशिबानं त्यावेळेस डॅम भरला नाही, थोडं भरून परत कमी जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे एका सीझनमध्ये, नाहीतर आतापर्यंत हे कुठल्याही पंप हाऊस एका सीझनमध्ये झालं नाही, कमीत कमी 2-3 सीझन जाते ते.
ते किती
आपलं नशीब चांगलं, सिद्धरामेश्वरची कृपा आपल्यावर म्हणायचं, एका सीझनमध्ये आपलं जॅकवेल पूर्ण व्हावं.
किती किलोमीटर पर्यंत लाईन गेली आहे?
आता जॅकवेल किती टक्के झालेला,
जॅकवेल आता जवळपास 80% पूर्ण झालेलं आहे.
जवळपास किती महिन्यानंतर कंप्लीट हाताला येईल आपल्या काम म्हणजे कार्यामध्ये?
हे नोव्हेंबर 24 पर्यंत पूर्ण सिस्टीम कार्यान्वित करायचा प्रयत्न करतो.
आणि दुहेरी पाईपलाईनचं काम किती टक्के झालं?
दुहेरी पाईपलाईनचं काम 80% झालेलं आहे.
अडथळे किती होते आणि अडथळ्याला मंजुरी मिळाली का नाही? संबंधित खात्याची मंजुरी आहे का?
हे काम स्मार्ट सिटीकडनं चालू आहे. स्मार्ट सिटीच्या बॉडीमध्ये मुख्य हे आसिम गुप्ता सर आहेत, कलेक्टर साहेब आहेत, पोलीस कमिशनर आहेत, आमचे कमिशनर आहेत, ही सगळी टीम असल्यामुळं कुठेही काम अडलेलं नाही. जे ते आपल्या आपल्या परीनं जोर लावून काम पूर्ण करून घेतात.
आता सध्याला किती किलोमीटर पर्यंत पाईपलाईन गेली असेल?
ही जवळपास आता 80-90 किलोमीटर पर्यंत पाईप आलेले आहेत आपल्याकडे, त्यापैकी 80 किलोमीटर लेईंग झालेलं आहे.
नोव्हेंबर 2024 पर्यंत पूर्णपणे व्यवस्थित कार्य होईल असं.
करायचा प्रयत्न करणार आहे.
तुम्ही असाही दावा केला की नोव्हेंबरमध्ये 2 दिवसाआड पाणी पुरवठा करू.
हा, हे आल्यानंतर आठवड्यातनं दोनदा पाणी पुरवठा होईल, 2 दिवस.
बरं, असंही म्हटलं जातं की बाबा आता हे जर का पाण्याची पातळी कमी आहे तर सोलापूरकरांना काय आव्हान करा?
पाणी एवढ्या लांबनं येतंय, त्यासाठीच आपण खास इथं टीम आलेला आहे. कशा पद्धतीनं पाणी येतंय बघा आणि पाणी वाचवा म्हणत नाही मी, वाया घालू नका एवढी विनंती करतो.
आता पाणी असेल ते किती पाणी असेल?
किती TMC मायनस मध्ये किती गणती करायची झालं
30 ते 35 TMC पाणी आहे, पण खाली गाळ असायची शक्यता आहे, त्यामुळे आपला उन्हाळा निघेपर्यंत आपल्याला काय अडचण नाही.
सर, असं किती वर्षानंतर होतोय?
हे पहिल्यांदा म्हणजे इतिहासामध्ये डॅम झाल्यापासून पहिल्यांदा झालेलं आहे.
साधारण किती पंपिंग आहे ते सगळी? उपसा जे पूर्ण आपण घेतो आता तुम्ही.
इथं आपली सोलापूरची स्कीम आहे, बाजूला उस्मानाबादची स्कीम आहे, तिकडे NTPC scheme आहे आणि हे शेतीसाठी
तुम्ही आता फिरा, असं आहे.
तुम्ही तर आलो असं.
Okay sir.
Okay sir.
उस्तुर्गे, सिद्धेश्वर उस्तुर्गे, मी रिटायर्ड डेप्युटी इंजिनियर. मला महानगरपालिकेने अनुभवामुळे 6 महिन्यापूर्वी घेतलेला आहे. तर उजनीची पातळी, उजनी धरणाची पातळी वजा 52% घेतल्यावर तिबार पंपिंग आपण चालू करतोय. म्हणजे ज्यावेळेस दुबार पंपिंगला पाणी कमी पडतंय, वजा 35 पासून वजा 52 पर्यंत दुबार पंपिंग चालते, वजा 53ला, वजा 52%ला आपण तिबार पंपिंग यावेळेस चालू केलेलं आहे. यापूर्वी आता इतिहासात कधी झालेलं नाही.
बरं, हे 15 दिवसानंतर परिस्थिती सुधारेल. पावसाळ्यात किती तारखेला म्हणजे मान्सून आल्यानंतर सुधारेल?
मान्सून आज जरी चालू झालं, याची पाण्याची पातळी हळूहळू वाढत गेली तर तिबार पंपिंग बंद होईल. मग दुबारला पाणी आलं तर दुबारचं पंपिंग चालू होईल. पाऊस आज म्हणजे पावसाची शाश्वती आज आम्ही देत नाही. नैसर्गिकरित्या पाऊस पडला तर कधीही सुधारू शकतो.
वाढीव सोलापूर पाणीपुरवठा योजना हे एकूण 170 MLD म्हणजे 170 दशलक्ष लिटर क्षमतेची पाणीपुरवठा योजना आहे. आपलं हे योजनेमध्ये मुख्यतः उजनी धरणामध्ये आपण जाकवेल आहे, जाकवेलनंतर तिथला पंपिंग मिशनरी, त्याच्यानंतर जाकवेलपासून इथं वरवडेपर्यंत 28.5 किलोमीटरचं पंपिंग मेन म्हणजे रायझिंग मेन आहे, ते 1524 डायमीटरचं MS pipe आहे. आणि इथं एक 6.5 लाख लिटरची BPT म्हणजे ब्रेक प्रेशर टँक इथं आपण बांधत आहोत. इथनं डायरेक्ट आपलं सोलापूरला म्हणजे टोटल 81.50 किलोमीटर ग्रॅव्हिटीने म्हणजे पाणी उताराने जाते, ते पाकणी WTP आणि सोरेगावपर्यंत आपला 81.50 किलोमीटरचं पाईपलाईन आहे. म्हणजे टोटल एकूण 110 किलोमीटरचा आपला पाईपलाईन आहे त्याच्यात आणि एकूण 170 दशलक्ष लिटर आपला पंपिंग हे होते या योजनेमध्ये.
म्हणजे यामध्ये.